हॅलो गाईज, नमस्कार, welcome to my new blog. तशा प्रकारे आजचा ब्लॉग सुरू झालेला आहे. मी घरातच आहे, आज सुट्टी आहे. तर आता विघ्नेशची शाळा आहे एक दिवसासाठी. त्याच्या शाळेमध्ये फक्त ॲन्युअल काय फंक्शन बाबू?
ॲन्युअल डे नाही, काहीतरी आरती आहे.
Annual. हां.
आणि आहे ना, त्या आरतीमध्ये आम्ही जाणार आहे खाली.
ओणम, ओणम आहे, ओणम आहे, ओणम. तर ओणमसाठी एक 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 दिवसात फक्त स्कूल आहे, त्यासाठी आहे. त्यानंतर फक्त आराम आहे. नंतर नंतर डायरेक्ट गणपती गेल्यानंतर 6-8 तारखेला स्कूल आहे. अशा प्रकारे आपण बघू शकता. रेश्मा का काय करते? रेश्मा काय करते?
हाय. काही नाही, आता बाबूची स्कूलची तयारी करते.
जाऊ दे, ती तयारीमध्ये. तर आता अशा प्रकारे पुढचा पुढचा व्ह्यू दाखवतो कसं जातो. शाळेमध्ये आम्ही बाईकवरून निघणार आहे, तर कशा प्रकारे तिकडे ट्रॅफिक वगैरे असते तर दाखवतो. विघ्नेश आता स्कूलला चाललेला आहे. तर आता याला स्कूलला बाईकवरून सोडू. ही आमची बाईक प्लॅटिन आहे, थोडीशी खराब आहे पण चांगली आहे. ही आमची बाईक बघू शकता किती उंच आहे. ओ my God, बंद कर, बंद कर.
किती उंच आहे बघा गाईस.
ती धावपळ
वरून वरून.
हे बघा ट्रॅफिक.
तयारी करा, परत थोडी जा, परत
बस.
आता आम्ही मॉडेल इंग्लिश स्कूलच्या जवळ आलेलो आहे. ही माझी शाळा बघा. ही नाही माझी वेसलर शाळा, माझी कॉपी.
वरून दाखव.
काय नाही, आता डायरेक्ट जायचे आपल्याला नंतर. आणि आता तो
हे गावदेवी मंदिर आहे गाईस, हे बघा.
आणि लवकर आता तिथे कसं आता सासूबाई साडेनऊ वाजता आपण जॉबला गेलो तिला सांगते आवाज
बंद कर, बंद कर. हा आमचा चार रस्ता आहे, तर यावर ट्रॅफिक असते खूप.
तुमच्यासाठी आता परत
बंद.
आता आपण टर्निंग घेत आहोत. हॅलो गाईस,
आम्ही आता जात आहे विघ्नेशच्या स्कूलमध्ये. तर बाईकवर विघ्नेशने मोबाईल पकडलेला आहे, तर विघ्नेश कॅमेरा चालवत आहे. आणि आम्ही बघू शकता आजूबाजूला की किती किती हे आहे, गर्दी आहे काय आहे.
आता काय गणपती आहे ना, मग आता आणि तिथेच थांबणार.
आम्ही खूप स्ट्रगल करून स्कूलला येतो.
आरतीला मग
हे आपलं वेटचं गणपती मंदिर.
वरून वरून ईस्टचा डोंबिवली ईस्टचा गणपती मंदिर आहे बघा.
मला तरी विसरणार नाही.
वरून जाऊ गणपती मंदिर.
असं हां, थोडं चालू ठेव. अरे एवढं फास्ट कॅमेरा पळवून कसं होईल?
बाय बाय.
हळू पळव ना जरा.
हा, बाय.
हां, आता आपण जात आहे, इथून टर्न घेतलेले. आता आपण ईशवेच्या ठाकुर्ली ईशवेच्या ब्रिजवरती जाणार आहे. तिथून मग वेस्टला. मग इथं स्कूल एवढं लांब आहे, तर आम्ही खूप स्ट्रगल करून आम्ही येतो. पावसाळ्यामध्ये तर अजूनच स्ट्रगल असतं. अशा तऱ्हेने आम्ही डोंबिवलीच्या ठाकुर्लीच्या ईशवेच्या ब्रिजवरती आहे. तुम्ही बघू शकता व्ह्यू. हा आमचा बावनचाळीचा व्ह्यू आहे.
हे बघ, हे खिडकीत खेळण्यासाठी जागा आहे.
अशा प्रकारे विघ्नेश स्कूलला गेलेला आहे. आणि आपण आईकडे आलेलो आहे आता. गणपती बघू शकता. आम्ही दोघं आलेलो आहे. विघ्नेश नाही आला, विघ्नेश स्कूलला गेलाय. तर विघ्नेश नंतर येईल 5:30 वाजता. आई जेवायला काय केलंय?
गप ना. आज छोले आणि समीर म्हणतो पुरी कर म्हणून पुरी.
म्हणजे मी नाही बघ कुठे म्हणतो, म्हणजे मला विचारत नाही.
अरे तू पण म्हणतो ना बाबा.
बघितलं का भेदभाव बघितलं का?
तुला काल विचारलं तर तू बोला चपाती कर.
हा मग चपाती करायची मग.
मग नाही, तो म्हणतो पुऱ्या, थोड्या पुऱ्या थोड्या चपात्या.
बरोबर रे, बघितलं बघितलं तुम्ही आता बघितलं. असं असतं घरामध्ये, असं असतं माहिती का.
गप गप. मसाल्याची तयारी केली.
आज काय स्पेशल नाही आहे, नॉर्मलच आहे.
मग हा आहे ना, भजीचं पीठ काढलंय ना.
छोले बघू शकता तुपामध्ये, भजी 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 आहे, छोले आहे, जास्त काय नाही, आज नॉर्मल आहे.
हा हा हा, पुरी पण आहे ना.
पुरी आहे, पुरी आहे, चपाती आहे.
पुरी आहे, कोण चपाती खाईल, कोण कोण पुरी खाईल, कोण भात खाईल. हा, असं बनवणार.
ओके.
बनवायचं ते पुरी बनवायची, पुरी बनवायची का
आमचं असं काही नसतं, आमचं घराच्या हिशोबाने असतं. घरी जे बोलते आता मी म्हणतो चपाती, पण आई म्हणते पुरी, समीर म्हणतो पुरी, तर आपण पुरीच खाऊया मग, चपाती कॅन्सल करू मग.
नाही, पुरी बनव. हा हा हा, असं करायचं.
ठीक आहे. बघितलं, आम्हाला कॅन्सल करायला लावते.
गप ना. काय पण काय बोलतो रे. हा, अरे तुम्ही म्हणाल ते करणार ना मी, असं आहे ना.
काय पण काय, काय पण काय. ओके ओके, आपल्यासाठी काय नाही काय, फक्त गणपतीसाठी पाहिजे. गणपती रोज जेव्हा तर आपण काय शिळं पाकळ काही खात असतो, काय प्रॉब्लेम नाही.
हा, रोज खातो आपण.
सकाळचं संध्याकाळी, संध्याकाळचं उद्या सकाळी,
काय करतो, काय करतो, काय बोलतो?
बरोबर ना? असं कोण कोण करतं मला सांगा कमेंटमध्ये. मी तर आहे करतो.
झालं.
हा बघ कसं करतोय. आ
रेश्मा मला सांग, आपण सकाळचं संध्याकाळी, संध्याकाळचं सकाळी खातो की नाही?
आ हा, काढले मी.
खातो.
बघितलं अरे आमचं असं असतं. आमचं आता मला इथं 2 दिवसात येते, बरोबर ना?
असं काही नाही.
हा हा, कर अजून पाहिजे.
मग कसं लाईट गेलेली आहे, त्यामुळे थोडा अंधार आहे. तर अशा वगैरे आपण गणपतीचा नैवेद्य दाखवलेला आहे.
दे ना माझ्याकडे, मी धरते.
बघूया.
घे अजून खाली.
बस.
झालं आरतीचे.
अशा तऱ्हेने आपण जेवायला बसलेलो आहे. हे बघा, छोले, पुरी, मिरची आहे, भजी आहे आणि कोशिंबीर आहे. आणि आई पण जेवायला बसलेली आहे, रेश्मा पण जेवायला बसलेली आहे. तर मी पण जेवायला बसणार आहे. बघा, विघ्नेश आलेला आहे. बघा, विघ्नेश आलेला आहे. कसं गेला तुझं बाबाचा?
चांगलं गेलं, खूप मस्ती केली.
का?
मस्त गेला दिवस.
हा, काय काय केली मस्ती? काय केली?
काय नाही बोललो आम्ही.
अच्छा, ठीक आहे. चला पुढे जाऊया. हे आमच्या विघ्नेशचं स्कूल आहे. आता मी चालू आहे सागावला. तर आता व्हिडिओ काय काढणार नाही, काय लहान मुलगा विघ्नेश आहे, परत मोबाईल नको हे करायला.
ते गुलाबाचं पाक पडेल याच्यात.
त्यामुळे आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा गाईज. बाय.